नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कापसाचे कोणकोणते वाण आपण या वर्षी लागवड करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की त्यांना रब्बीमध्ये दुसरे पिकं करण्यासाठी कमी वेळ उरतो, तर कमी दिवसामध्ये उत्पादन घेता येणारे असे काही कापसाचे वाण असतील तर नक्की तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या मार्फत आम्हाला माहिती द्या. तर आज मी तुम्हाला लवकर येणारे जे कापूस वाण आहे त्याच्याबद्दल माहिती देतोय, त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, लवकर कापसाचं उत्पादन घेतल्यानंतर तुम्हाला रब्बीमध्ये साधारण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरमध्ये तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पिकाची लागवड करू शकता. त्यामध्ये कांदा असेल, त्यानंतर गहू असेल आणि रब्बीमध्ये घेतले जाणारे वेगवेगळे भाजीपाला पिके असतील, ते घेण्यासाठी तुम्हाला वेळ उरतो, तुम्हाला कापसाचंही उत्पादन येतं आणि दुसऱ्या रब्बी हंगामामध्ये देखील तुम्ही पिकं घेऊ शकतात. तर त्यासाठी तुम्हाला कोणते वाण लावणं गरजेचे आहे? सर्वसाधारण जे वाण आहे ते 170 ते 180 दिवसाला तुम्हाला वेचणीसाठी येतात. पण आज मी असे तुम्हाला वाण सांगणार आहे की ते साधारणपणे 145 ते 150 दिवसामध्ये वेचणीसाठी येतात आणि पुढच्या महिनाभरामध्ये दुसरी वेचणी होऊन व्यवस्थित प्रकारे तुम्हाला जमीन पुढच्या रब्बी हंगामासाठी पुन्हा उपलब्ध होते. तर ते वाण कोणते आहेत? तर त्यामधला पहिला वाण आहे ॲग्रीसीडचं US 7067. हे जे वाण आहे ते रोगप्रतिकारक शक्ती चांगली असलेलं, कमी दिवसात येणारं ॲग्रीसीड US 7067 हा जो वाण आहे तो साधारण 5.5 ते 6 फूट वाढतो. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकर उत्पादन घ्यायचं आहे, दुसऱ्या बहाराची तुम्हाला गरज नाही, अशा वेळेस मात्र तुम्हाला शेंडा खुडणी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून खालून मिळणारी जी ताकद आहे, खतांची जे उपलब्धता आहे ती तुम्हाला बोंडामध्ये आणि पर्यायाने तुम्हाला कापसामध्ये जास्त उत्पादन मिळवून देऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा जो वाण आहे तो आहे राशी सीडचा 779. हा देखील 140 ते 160 दिवसादरम्यान तुम्हाला वेचणीसाठी उपलब्ध होतो आणि हा वाण जर तुम्ही लागवड केला तर रब्बीमध्ये देखील तुम्हाला त्यातून दुसरं पीक घेण्यासाठी जमीन रिकामी होऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, यासारखेच गुण असलेले आणखी काही वाण आहेत, ते म्हणजे न्यूजीविडूचं आशा हे एक वाण आहे. त्यानंतर कोहिनूर कंपनीचं महागुण म्हणून एक वाण येतो, तो देखील हे जे मी सुरुवातीला तुम्हाला गुण सांगितले त्यामध्ये एकदम व्यवस्थित चपखल बसतं. त्यानंतर JK सीडचं 55 हे एक वाण आहे. त्यानंतर अजितचे असे दोन वाण आहे, त्यामध्ये अजितचं 104 आणि अजित 05 हे जे 5-6 वाण आहे ते तुम्ही लवकर कापूस वेचणी करण्यासाठी आणि मार्केटमध्ये विकण्यासाठी तुम्हाला उत्पन्न देऊ शकतात आणि रब्बी हंगामामध्ये देखील तुम्ही दुसरं पीक त्यामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला लवकर येणारे कोणते वाण आहे याबद्दल माहिती मिळून तुम्ही समाधानी असाल. आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.